मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय mahatet mahatet जाहिरात निघालेली आहे आणि दोन महिन्यामध्ये तुमचा पुढचा पेपर आहे आणि त्या ठिकाणी परिसर अभ्यास नावाचा जो घटक आहे तो तीस गुणांसाठी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला तीस गुणांची तयारी करायची असेल ना तर परिसर अभ्यासवर आलेले आधीचे प्रश्न बघा. जुने प्रश्न तुम्ही बघितले तर तुमच्या लक्षात येईल काय अभ्यास करायचा आणि त्या अनुषंगाने महत्त्वाचे टॉपिक्स या ठिकाणी मी तुमचे कव्हर करणार आहे. abhyas katta ऍप्लिकेशनवर नवीन बॅच या ठिकाणी mahatet आपण चालू केलेली आहे. ऍपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आज आपला पृथ्वी आणि सूर्यमाला बघायची. परिसर अभ्यासाच्या घटकामधला हा एक महत्त्वाचा उपघटक आहे हे लक्षात घ्या. आणि हे गुण तुमच्यासाठी ना खूप म्हणजे हमीचे गुण आहे असं मी म्हणतो परिसर अभ्यासचे. इथे ना फिक्स प्रश्न येत आहेत आणि फिक्स मार्क पडतायत, त्याच्यामुळे हे ऍडव्हान्स गुण आहे आणि हे आपल्याला पक्के करायचे. ही पूर्ण आपण परिसर अभ्यासचे लेक्चर घेणार आहोत. Rohidas Chondhe Patil G S T inspector, आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. ज्यांना ऍडमिशन घ्यायचे त्यांनी या नंबरला कॉन्टॅक्ट करा. आधी ऍप डाउनलोड करून घ्या, ऍप्लिकेशनवर बघा, डेमो लेक्चर्स बघा. त्या ठिकाणी जाऊन कोर्सेसमध्ये कोर्सेस नावाचं फोल्डर आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला mahatet बॅच दिसेल. mahatet त्या ठिकाणचे डेमो लेक्चर वगैरे बघा, ते तुम्हाला मराठी, इंग्लिश आणि इतर सगळ्या विषयाचे, त्यामध्ये आपण बालमानसशास्र, अध्यापनशास्त्र आणि परिसर अभ्यास, मराठी, इंग्लिश हे सगळं घेतोय. ते सगळं तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. गणित बुद्धिमत्ता जे आहे पेपर टूचं, त्या बाबी सुद्धा सगळ्या तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील. आपली पृथ्वी आणि सूर्यमाला बघा, बेसिक मुद्दे जर तुम्ही बघितले तर तुमच्या लक्षात येतील की सूर्य हा एक तारा आहे. तारा, सूर्य हा एक तारा आहे. सुरुवात इथून करायची. तारा आहे तो इतर ताऱ्यांच्या मानाने आपल्यापासून जवळ आहे म्हणून तो आपला मोठा दिसतोय. चांदण्या सुद्धा तारे तारे आहेत, मात्र आपल्याला त्यांचा जो प्रकाश आहे सूर्याच्या प्रकाशात दबतो म्हणून दिवसा आपल्याला चांदण्या दिसत नाही. बघा, काही चांदण्या मोठ्या आणि ठळक असतात, काही चांदण्या लहान आणि अंधुक असतात आणि त्या चांदण्या लुकलुकताना दिसतात काही, मात्र काही लुकलुकत नाही हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. आकाशातल्या सगळ्याच वस्तूंना आम्ही खगोलीय वस्तू म्हणतो. लहान लहान गोष्टी महत्वाची आहे. सूर्य, चंद्र हे पृथ्वीच्या जवळ आहे, त्यांचा आकार गोल आहे, आपण सहज पाहू शकतो. इतर बाबी सुद्धा आहेत ज्या आम्हाला दिसत नसतील, त्या सुद्धा खगोलीय वस्तू आहेत हे लक्षात ठेवा. ओके. आणि ज्या चांदण्या लुकलुकतायत ना त्यांना आम्ही तारे म्हणतो. लुकलुकणाऱ्या म्हणून तारे, त्यांचा प्रकाश कमी जास्त होतो आहे. तारे हे स्वयंप्रकाशित आहेत, त्यांना स्वतःचा प्रकाश आहे हे लक्षात ठेवा. सूर्य सुद्धा एक तारा आहे, स्वतःचा प्रकाश आहे, मात्र ज्या चांदण्या लुकलुकत नाही त्यांना ग्रह म्हणतात. किती जणांना माहिती आहे की ग्रह हा सुद्धा एक चांदणी आहे.
ज्या चांदण्या लुकलुकत नाही त्यांना ग्रह म्हणतात. आपली पृथ्वी ही सुद्धा एक चांदणीच आहे, गोलाकार आहे म्हणून चांदणी म्हणतो आम्ही, पण लुकलुकत नाही ना म्हणून ग्रह आहे. स्वतःचा प्रकाश नाहीये, त्यांना ताऱ्याकडून प्रकाश मिळतोय. ग्रह स्वतःभोवती फिरता फिरता ताऱ्याभोवती फिरताय. सूर्यमाला, आपली पृथ्वी एक ग्रह आहे, सूर्यापासून तिला प्रकाश मिळतो आहे, ती सूर्याभोवती फिरते आहे, त्याला आम्ही परिभ्रमण म्हणतोय. आमची पृथ्वी जी आहे सूर्याभोवती फिरण्याला आम्ही परिभ्रमण म्हणतोय. सरळ सरळ स्वतःभोवती फिरते तेव्हा तिला आम्ही परिवलन म्हणतोय. आणि पृथ्वीसारखेच आणखी सात ग्रह आहे जे परिभ्रमण करतायत सूर्याभोवती. बुध, शुक्र, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून असे ते सात ग्रह. आपण सूर्यमाला बघतोय म्हणल्यावर त्यात एक ग्रह तर येणारच. कृत्रिम उपग्रह आहे, एकदम दुरून या ठिकाणी पृथ्वीचं हे संपूर्ण छायाचित्र टिकतो टिपतो आहे. सूर्यमालेतला प्रत्येक ग्रह हा सूर्याभोवती ठराविक मार्गावरून परिभ्रमण करतो आहे. त्याला तो जो त्याचा मार्ग आहे ना, त्या ग्रहाचा जो मार्ग आहे सूर्याभोवतीचा, त्याला आम्ही परिभ्रमण कक्षा म्हणतोय, त्या ग्रहाची कक्षा म्हणतोय. सूर्य हा तारा आणि सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना एकत्रितपणे आम्ही सूर्यमाला म्हणतोय. सूर्यमालेमध्ये सूर्य मुख्य आहे, त्याच्या आजूबाजूला फिरणारे सगळे ग्रह, उपग्रह ते सगळे आहेत. ओके, त्या सगळ्या खगोलीय वस्तू सूर्यमालेमध्ये येत आहेत. मग तुम्ही म्हणाल चला त्या खगोलीय वस्तूंमधले जे उपग्रह आहेत ते कशाला म्हणायचे? उपग्रह कशाला म्हणायचा? काही खगोलीय वस्तू ज्या ग्रहाभोवती परिभ्रमण करतायत, म्हणजे सूर्याभोवती नाही, ग्रहाभोवती. एक मोठा ग्रह आहे त्याच्या भोवती परिभ्रमण करतायत ते उपग्रह. मग तुम्ही म्हणाल उपग्रहांना स्वतःचा प्रकाश असतो का? नाही, त्यांना सुद्धा सूर्यापासूनच प्रकाश मिळतो आहे. रात्री आकाशात आपल्याला जो चंद्र दिसतोय तो स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवती फिरतो आहे, म्हणून त्याला आम्ही पृथ्वीचा उपग्रह म्हणतो. तो उपग्रह कुणाभोवती फिरतोय तो त्याचा उपग्रह, लक्षात ठेवा. सूर्यमालेमध्ये बहुतेक ग्रहांना उपग्रह आहे. ग्रह आपल्या उपग्रहांसह सूर्याभोवती परिभ्रमण करत असतात. एकाच वेळेस दोन कामं चालू आहेत, एक आपल्या ग्रहाभोवती आणि दुसरं सूर्याभोवती, असं दोन्ही चालू आहे. चंद्र पौर्णिमेला पूर्ण दिसतो ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. बटुग्रह कशाला म्हणायचं, लघुग्रह कशाला म्हणायचं, मुद्दे महत्वाचे. लहान लहान गोष्टी कामाच्या आहे. परिसर अभ्यासामध्ये तुम्हाला काही प्रश्न येऊ शकतात या मुद्द्यांवर. बटुग्रह म्हणजे काय? सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणारे काही लहान आकाराच्या खगोलीय वस्तू आहेत, त्यांना बटुग्रह म्हणतात. खगोलीय वस्तू पण लहान आकार आहे, नावातच बटू आहे. त्यामध्ये प्लुटो सारखा ग्रह आहे. बटुग्रह सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात. बटुग्रहाला स्वतःची एक कक्षा असते हे माहीत असलं पाहिजे. मग तुम्ही म्हणाल चला बटू तर लहान आहे, मग लघु काय? लघु म्हणजे सुद्धा लहान, पण लघुग्रह आम्ही कशाला म्हणतो? तर जे मंगळ आणि गुरुच्या दरम्यान आहे असंख्य असे लहान खगोलीय वस्तू ज्या आहेत त्याचा जो पट्टा आहे त्या पट्ट्याला आम्ही लघुग्रह म्हणतो आहे. ते स्वतंत्रपणे सूर्याभोवती परिभ्रमण करतात लघुग्रह. मंगळ आणि गुरु या ग्रहांच्या दरम्यान असलेले हे लघुग्रह तुम्हाला माहीत असले पाहिजे.
सूर्याच्या तुलनेमध्ये सूर्यमालेतील इतर खगोलीय वस्तू आकाराने खूपच लहान आहेत. बघा, सूर्याच्या तुलनेमध्ये चंद्र पृथ्वीच्या जवळ आहे म्हणून तो सूर्यापेक्षा आकाराने खूप लहान असून सुद्धा आपल्याला मोठा दिसतो. चंद्र आणि सूर्याचा आकारमान फार फरक आहे, पण चंद्र आमच्या जवळ आहे म्हणून आम्हाला मोठा दिसतो. आम्हाला वाटतं अरे सूर्य आणि चंद्र सारखा आहे. ओके, आता या ठिकाणी सूर्यमालेचं एक चित्र तुम्हाला दिलेलं आहे, त्यामध्ये ग्रह आहे, लघुग्रह आहे, बटुग्रह आहे. बघा या ठिकाणी सूर्यमाला, हा मध्यभागी हा मोठा सूर्य आहे, याच्या एकदम जवळचा ग्रह बुध, शुक्र, पृथ्वी, चंद्र तुम्ही बघतायत. त्याच्यानंतर मंगळ आहे, गुरु आहे, शनी, युरेनस, नेपच्यून, प्लुटो. हा यांचा बाहेर जाणारा क्रमही तुम्हाला लक्षात ठेवायचा. आणि हा लघुग्रहाचा पट्टा जर बघितला तुम्ही, बघा लघुग्रहाचा हा जो पट्टा आहे ना, हा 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 पट्टा या गुरु आणि मंगळाच्या मध्ये असलेला पट्टा आहे. लघुग्रहाचा पट्टा जो आहे गुरु आणि मंगळाच्या मध्ये असलेला पट्टा आहे, तोही तुम्हाला माहित असला पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, जबरदस्त आहे. आता मग येतं गुरुत्वाकर्षण. काय आहे गुरुत्वाकर्षण? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. थोडस आणखी व्यवस्थित समजून घेऊ ना. म्हणजे खगोलीय वस्तू ज्या आहे का त्या एकमेकांना स्वतःकडे खेचण्याची क्षमता म्हणजे आकर्षित करण्याची शक्ती त्यांच्यामध्ये असते, याला आम्ही गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणतोय. सूर्याची ग्रहांवर कार्य करणारी गुरुत्वाकर्षण शक्ती जी आहे, तसेच ग्रहांची सूर्यापासून दूर जाण्याची प्रवृत्ती यांच्या एकत्रित परिणामामुळे ग्रह सूर्याभोवती ठराविक अंतरावरून ठराविक कक्षेमध्ये परिभ्रमण करत असतात. कधी तुम्ही विचार केलाय का बरं, ही मध्ये सूर्य आहे समजा हा, आणि हे ग्रह आहे, हा ग्रह याच कक्षेत कसा फिरतोय बरं, मग तो मध्ये सूर्याकडे का जात नाही किंवा बाहेर का जात नाही? दोन गोष्टी. एक तर त्यांच्यामध्ये गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणजे त्याला सूर्य त्या एकमेकांकडे खेचतायत दोन्ही वस्तू, मात्र सूर्यापासून दूर जाण्याची प्रवृत्ती त्यांच्यामध्ये आहे, तो एक विरुद्ध ऑपोजिट मुद्दा आहे. त्याच्यामुळे ते ना त्याच्या एका विशिष्ट कक्षेमध्येच फिरतो, म्हणजे दोन्हीकडून त्याला ओढल्या जाते. हे लक्षात ठेवण्यासारखं आहे. परिभ्रमणाच्या या मुद्द्यांवर आपल्याला भर द्यावा लागेल. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामुळे पृथ्वीवरच्या सर्व वस्तू या पृथ्वीवरच राहत आहेत. आता पृथ्वीमध्ये जर गुरुत्वाकर्षण शक्ती नसती तर मग आपण तर वर उडालो असतो हवेत, आकाशात, पण नाहीये. आमच्याकडे पृथ्वीचं एक गुरुत्वाकर्षण आहे. एखादी वस्तू जर जोरात वर फेकली की ती शेवटी जमिनीवर येते, गुरुत्वाकर्षणामुळे येते. अवकाश हा एक नवीन शब्द आपल्याला या ठिकाणी येतोय. ग्रह तारे यांच्या दरम्यान असणारी रिकामी जागा म्हणजे अवकाश, यालाच आम्ही अंतराळ म्हणतोय. हे जे वरती सगळं अफाट तुम्हाला दिसतंय ना, रिकामं मोकळं असं मोकळं आकाश, ते म्हणजे अवकाश आहे, ते म्हणजे अंतराळ आहे, लक्षात ठेवा. आणि आपल्याला याविषयी कुतूहल राहिलेलं आहे वेगवेगळ्या बाबींसंदर्भात, त्यासाठी आपण अवकाश प्रक्षेपण तंत्र जे आहेत ते वापरतो, पृथ्वीवरून वरती काहीतरी सोडतो आणि अभ्यास करतो. असंच आपण एक चांद्रयान सोडलं होतं, चंद्रयान सोडलं होतं. भारतीय अवकाश मोहीम, तिच्या सगळ्या बाबी हाताळणारी संस्था जी आहे ती इस्रो आहे. कोणती इस्रो माहीत असली पाहिजे, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन.
हे चंद्रयान बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी आपण सोडलं होतं चंद्रयान एक नावाने. पुढे आपण मंगळयान सुद्धा सोडलं, मॉम म्हणून याला ओळखलं गेलं, मास ऑर्बिट मिशन. पाच नोव्हेंबर दोन हजार तेराला आपण मंगळयान सोडलं, ते चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदाला प्रस्थापित सुद्धा झालं आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये आपण हे यश प्राप्त केलं. दोन्ही यानं मानव विरहित होती. चंद्र आणि मंगळाच्या अभ्यासासाठी पाठवलेली ही दोन्ही यानं माहीत असलं पाहिजे, इंटरेस्टिंग आहे. मंगळयानाची आकृती तुम्ही बघतायत, मंगळयानाने काढलेले भारतीय प्रदेशाचं छायाचित्र या ठिकाणी तुम्हाला लक्षात येत आहे. अजून लेक्चर संपलेलं नाहीये, मात्र थोडंसं बॅचबद्दल तुम्हाला एक माहिती असावी, एक मिनिटात सांग. जे नवीन मित्र आहे, बरेच जण आता कॉल वगैरे करतायत, तुम्हाला कॉलचा नंबर मी दिला आहे, पण कॉल करण्याच्या आधी तुम्ही abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी कोर्सेसमध्ये जाऊन महाटीईटीचा कोर्स त्या फोल्डरमध्ये पहिलंच फोल्डर आहे, तिथे जाऊन तिथे डेमो लेक्चर्स बघा, तिथे तुम्हाला जॉईन होता येईल. बाय म्हटलं तुम्ही की त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे कालावधीचे ऑप्शन होतील, तुम्ही दोन महिन्यासाठी तीन महिन्यासाठी बॅच जॉईन करू शकता. सगळ्यात महत्वाचं, ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहे, म्हणजे सगळे लेक्चर लाईव्ह नसणार आणि सगळे रेकॉर्डेड सुद्धा नसतात. एकतर ऐंशी नव्वद टक्के लेक्चर तुम्हाला ऑलरेडी तुमच्या बॅचमध्ये तुम्ही प्रवेश घेतल्याबरोबर तुम्हाला भेटणार आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या वेळेनुसार बघायचे. आणि पुढे काही रेकॉर्डेड आणि लाईव्ह लेक्चर आपण घेत राहू, ते तुमच्या बॅचमध्ये ऍड होत राहील, ते तिथे तुम्हाला कळत जातील. लाईव्ह असेल तर तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल, नसेल तर बॅचमध्ये ऍड होत जाईल. तुम्हाला फोल्डरनुसार लेक्चर बघत चालायचे, स्वतःच नोट डाऊन करत चालायचे. चला मी इथे इंग्लिशचे लेक्चर हे बघितले, हे मराठीचे बघितले, खूप सारं त्या ठिकाणी मटेरियल आपण देतोय. पीवाय क्यू पेपर तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड केलेले आहेत, त्याचे वेगळे फोल्डर आहेत, झालेले पेपर्स त्या ठिकाणी आहेत, ते थोडीशी वाचा चाळा. दहा नोव्हेंबर या ठिकाणी टार्गेट आहे, सध्या आपण त्यासाठी काम करतो आहे. चला तर abhyas katta ऍप्लिकेशन खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो. काहींना जर खूपच अडचण आली तर शेवटी हा नंबर लास्टला, आधी स्वतः प्रयत्न करा, उगाच म्हणजे ऍप डाउनलोड करायचं नाही, काही नाही, फोन लावून बघायचं, तसं करू नका कृपया. पुढे जातोय. पुढे रॉकेट, अग्निबाणाच्या सहाय्याने अवकाश प्रक्षेपण आपण जे करतोय, लहानपणीचं आपण रॉकेट बघितलंय, त्यासारखाच हा प्रकार आहे. अवकाशयानाचे अवकाशामध्ये प्रक्षेपण करण्यासाठी जे अग्निबाण आम्ही वापरतो ते जे रॉकेट आहे ना, ते इथे महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये प्रचंड असं इंधन असतं, हजारो टन वजनाचं अवकाशयान अंतराळात जातं, तेही आम्हाला माहीत असलं पाहिजे. त्याच्यातून जे जातात ते अंतराळवीर असतात आणि सध्या तुम्ही काही अंतराळवीर चर्चेत आहेत ते तुम्हाला माहीत असते. एक भारतीय वंशाचे अंतराळवीर चर्चेत आहे सध्या, तिचं नाव काय? आणि पहिला अंतराळवीर आमचा राकेश शर्मा, तुम्हाला माहिती का? एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला अवकाशात जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर, जे इस्रो आणि सोव्हिएत इंटरकॉस्मॉस यांच्या संयुक्त अंतराळ मोहिमेसाठी गेले होते. आठ दिवस ते होते तिकडे आणि सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा असा संदेश त्यांनी दिला होता. आता कृत्रिम उपग्रह कशाला म्हणायचं? बघा, आम्ही उपग्रह तर बघितले वरती, चला चंद्र हा उपग्रह आहे, पण कृत्रिम शेती, पर्यावरण, हवामान, नकाशे, पाणी, खनिज संपत्ती यांचा शोध घ्यायचा आहे, संदेशवहन करायचंय, यासाठी आम्ही कृत्रिम उपग्रह सोडतो वरती. त्यांची पृथ्वीभोवती एक परिभ्रमण कक्षा असते, त्यामध्ये ते फिरत असतात आणि आपल्याला माहिती पुरवत असतात.
आणि पृथ्वीसारखी सजीव सृष्टी असलेला मात्र एकही ग्रह अजून आपल्याला सापडलेला नाहीये, म्हणून आपली पृथ्वी अनमोल आहे हे मात्र लक्षात राहू दे. आपण काय शिकलो? सूर्य हा तारा आहे, इतर सगळ्या खगोलीय वस्तूंना तो प्रकाश देतो. त्याच्या भोवती पृथ्वी, सात ग्रह, उपग्रह, बटुग्रह वगैरे लघुग्रह एकत्रितपणे जे आहेत त्या सगळ्यांना आम्ही सूर्यमाला म्हणतो. गुरुत्वाकर्षणामुळे पृथ्वीवरची वस्तू ही पृथ्वीवरच राहते. ओके, आणि अवकाश भ्रमण करण्यासाठी पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या बाहेर पडावे लागते, त्यासाठी आम्ही अग्निबाण नावाचं तंत्रज्ञान वापरतो, तेही आम्हाला माहीत असलं पाहिजे. बरं, एवढ्याने पृथ्वी संपते का? नाही. आम्हाला पृथ्वीचं फिरणं जे आहे ना थोडंसं त्याचा अभ्यास करावा लागेल. मी एका लेक्चरमध्ये दोन टॉपिक कव्हर करतोय, तुमची मुद्दाम करतोय, कारण मला कसं आहे आपल्याला बराचसा सिलेबस आहे कव्हर करायचा आहे आणि तुम्हाला शिक्षक भरतीमध्ये सक्सेस व्हायचं असेल तर थोडंसं स्टॅमिना वाढवावा लागेल तुमचा, थोडंसं बैठक वाढवावी लागेल. एक लेक्चर पूर्ण बघायला शिका. तुम्ही जर म्हणले ना दहा मिनिटं बघितले का मला जीवावर येतं, मला बोर होतं, तर समजायचं हे आपलं काम नव्हे. थोडंसं थोडं स्वतःची पॉवर वाढवा असं मला वाटतं. पृथ्वीचं फिरणं काय असतं? भोवरा फिरलेला तुम्ही बघितलेला आहे. पृथ्वी एखादी वस्तू स्वतःभोवती फिरते का त्याला आम्ही परिवलन म्हणतो, आणि दुसऱ्या भोवती आता त्यामध्ये ती वस्तू ज्या अदृश्य रेषेभोवती फिरते का त्याला आम्ही अक्ष किंवा आस म्हणतो. ही अदृश्य असं एक काहीतरी रेषा आहे ना मध्ये, हा अक्ष आहे. आता ही पृथ्वी ना, यामध्ये बघा इथे तुम्ही बघताय ते मध्यभागी जे आहे ना तो विषुववृत्त आहे. वरती उत्तर गोलार्ध, खाली दक्षिण गोलार्ध आहे. वरचं टोक त्याला उत्तर ध्रुव म्हणतो आम्ही, खालचं टोक जे आहे दक्षिण ध्रुव म्हणतो. आणि इथे हा जो आहे ना मग हा हा अक्ष आहे. ओके, हा अक्ष आहे, लक्षात ठेवा. हा भोवरा आहे, मध्यभागी अक्ष आहे. परिवलन म्हणजे स्वतःभोवती फिरणं पृथ्वीचं. ओके, सोपा मुद्दा. आणि मग ते पृथ्वीवरचं जे काल्पनिक वर्तुळ असतं मध्यभागीचं त्याला आम्ही विषुववृत्त म्हणतो. विषुववृत्तामुळे पृथ्वीचे दोन समान भाग होतात, एक उत्तर गोलार्ध आणि एक दक्षिण गोलार्ध. हे आम्हाला माहिती आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. सगळे शिक्षक आहात, सगळ्यांनी डीएड बीएड केलेलं आहे, म्हणजे थोडंफार तर आपण शिकलोय, फक्त रिव्हिजन आपली चालू आहे असं आपण समजूया. ओके, आता हे पृथ्वी गोल आहे, एका बाजूला उजेड पडतोय, एका बाजूला अंधार पडतोय. ओके, पृथ्वीकडे उत्तर ध्रुवाकडून जर आपण पाहिलं तर काही बाबी दिसत आहेत. आता याला आपण काही ठिकाणी रात्र असणे, काही ठिकाणी नसणे असं म्हणतो. त्याच्यातला हा प्रकार आहे. मी इथे जास्त जात नाही, सोपे सोपे मुद्दे त्याच्यावर आपण जास्त जाणार नाही, जे थोडंसं अवघड आहे तिथे आपण जाऊया. सूर्योदय केव्हा होतोय, काय होतोय, पृथ्वीचा एका परिवलनाचा जो कालावधी त्याला आपण एक दिवस असं म्हणतो, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. एका दिवसामध्ये एक दिन आणि एक रात्र असतं. दिवस आणि दिन मध्ये फरक आहे, अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. एक दिवस, एक दिवस बरोबर एक दिन अधिक एक रात्र. <laughs> किती जणांना माहिती आहे? दिवस दिनपेक्षा मोठा असतो. दिन म्हणजे उजेड जेव्हा आहे तेव्हा, रात्र म्हणजे अंधार जेव्हा आहे तेव्हा. पण हे रात्र आणि दिवस हे दोन्ही एकत्र, रात्र आणि दिन एकत्र केले की मग दिवस बनतो. इंटरेस्टिंग आहे, मलाही पहिल्यांदा हे चांगलं क्लिक झालं. कालमापनासाठी आपण एका दिवसाचे चोवीस समान भाग पाडतो आणि ते प्रत्येक भागाला आम्ही तास असं म्हणतो. वर्ष जे आहे एक पूर्ण वर्ष जे पृथ्वीचं सूर्याभोवती एक परिभ्रमण होतं, पूर्ण राऊंड होतो ना, त्याला आम्ही एक वर्ष म्हणतो. तीनशे पासष्ट दिवस आणि सहा तासाचं ते एक वर्ष असतं.
ओके, सहा आणि मग ते सहा चोक चोवीस जे आहे ना त्याच्यातून मग ते लीप वर्ष तयार होतं. कसं होतं जरा समजून घेऊया. महत्वाचा मुद्दा आहे लीप वर्षाचा, बुद्धिमत्तेतही कामाला येईल. ग्रेगेरियन पद्धत आपण वापरतो आहे. वर्षाचे सर्वसाधारण तीनशे पासष्ट दिवस आपण धरतोय. प्रत्येक वर्षामध्ये सहा तास कमी या ठिकाणी भरतायत, बरोबर आहे. म्हणजे चार वर्षामध्ये चोवीस तास किंवा एक पूर्ण दिवस कमी धरला जातो. हा दिवस भरून काढण्यासाठी प्रत्येक चौथ्या वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये एक अधिकचा दिवस जोडला जातो. म्हणजे असा रेग्युलर फेब्रुवारी अठ्ठावीसचा आहे, मात्र तो एकोणतीसचा आला तर समजायचं ते लीप वर्ष आहे. दर चौथ्या वर्षी ते वरचे सहा तास या ठिकाणी हा गेम करतायत. कळतंय ना आता का वाढले ते सहा तासाने काय घोळ केलाय. पृथ्वीवर दिन आणि रात्रीचा कालावधी समान नाही, हा एक मुद्दा लक्षात घ्या. तो बदलत राहतो आणि तो पृथ्वीचा जो आकाश कललेला कललेला आहे ना त्याच्यामुळे अं, व पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे याच्यात फरक पडतो. उद्या तुम्हाला प्रश्न जर आला की बाबा दिवस रात्र सारखा का नसतो, तर कललेला आस आणि परिभ्रमण, आणि याच्यामध्ये मग उत्तर गोलार्धामध्ये दिनमान जास्त आहे, बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर पर्यंत उत्तर गोलार्ध मोठा आहे, मोठा दिवस उत्तर गोलार्धात, उष्णता जास्त आहे उत्तर गोलार्धात, उन्हाळा आहे उत्तर गोलार्धात बघा मार्च आणि सप्टेंबर पर्यंत. दक्षिण गोलार्धात मात्र रात्रमान या ठिकाणी जास्त आहे, रात्र मोठी आहे, उष्णता कमी आहे, म्हणून दक्षिण गोलार्धात हिवाळा आहे बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर. तारखा महत्वाची आहे. आता तेवीस सप्टेंबर पासून पुढे बावीस मार्च पर्यंत उलट होतं नेमकं. दक्षिण गोलार्धामध्ये दिनमान जास्त आहे, उन्हाळा सुरू होतो आणि उत्तर गोलार्धामध्ये हिवाळा सुरू होतो. सरळ सरळ यामध्ये लीप वर्षामुळे काही थोडाफार फरक पडू शकतो, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. इतर वेगवेगळे ऋतू आहे वर्षभरामध्ये, आपण मुख्य उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे ऋतू मानतो. आणि इतर आपले मराठी जर बघितले तर मग वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर असे ऋतू आपण मानतो. सहा ऋतूंचे हे चक्र असते, याच्यानुसार सण उत्सव असतात आणि इतर बरंच खेळ, गाणी वगैरे सगळं. आता चंद्राच्या कला तुम्ही कशाला म्हणतायत, पौर्णिमा आणि अमावस्या का घडते हे तुम्हाला माहिती आहे का? पौर्णिमा आणि अमावस्या चंद्राच्या कला आहे. चंद्र पृथ्वीभोवती परिभ्रमण करतोय, पृथ्वी सूर्याभोवती परिभ्रमण करते, पण या दोन भ्रमण कक्षा एकमेकांना छेदत आहेत, म्हणून सूर्य, चंद्र, पृथ्वी हे एकाच सरळ रेषेमध्ये नेहमीच असतील असं नाहीये, हे एका रेषेत नाहीये कधीच. त्याच्यामुळे तर या कला घडतायत. आपल्याला चंद्राच्या पृष्ठभागाचा फक्त पृथ्वीकडचा अर्धा भाग दिसतो, म्हणजे पृथ्वीवरून आपल्याला नेहमी चंद्राची एकच बाजू दिसत असते, हे लक्षात ठेवा. आणि चंद्राला स्वतःचा प्रकाश नाहीये, सूर्याचा प्रकाश त्याच्यावर पडतोय म्हणून तो आपल्याला दिसतोय. पौर्णिमेच्या रात्री आपल्याला चंद्राचा पृथ्वीकडचा सगळाच भाग दिसतोय, अमावस्येच्या रात्री मात्र सगळा अंधार, काळा कुट्ट असं आपण बघतोय.
आता पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंत चंद्राचा पृथ्वीवरचा दिसणारा प्रकाशित भाग हा कमी कमी होत जातो आणि अमावस्यापासून पौर्णिमेपर्यंत तो वाढत जातो. हे जे कमी कमी होणं आणि हे वाढत जाणं आहे याला आपण चंद्राच्या कला म्हणतो. कळतंय? कळायलाच पाहिजे. तुम्ही लहान नाही हा, पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना शिकवणं वेगळं आणि तुम्ही mahatet वाल्या विद्यार्थ्यांना शिकवणं वेगळं, कारण तुमचं बेसिक झालेलं आहे बऱ्यापैकी. असं माझं मत आहे. तुम्हाला एकदम लहान मुलासारखं शिकवायला लागलं तर तुम्ही म्हणाल मास्तर काय बोर लावलाय, आम्ही उद्याची भावी मास्तर आहे, आम्हाला माहिती आहे, आमचं डीएड झालंय, माझंही झालंय, माझी झाली ती शिक्षक पदवी का, मलाही माहिती आहे काय शिकवायचं असतं. तुमचं पूर्वज्ञान जागृत करणं आधी महत्वाचं आहे आणि पूर्वज्ञान तुमच्याकडे बऱ्यापैकी आहे, फक्त आपल्याला रिव्हिजन करायचं, थोडंसं डिटेलमध्ये जायचं. चंद्रमास कशाला म्हणायचं? अमावस्येपासून पौर्णिमे पौर्णिमेपर्यंत जे पंधरा दिवस आहे का, ओके, त्या स्थितीमध्ये येण्याच्या चंद्राच्या चौदा किंवा पंधरा दिवस जे लागतायत त्याला त्याला आम्ही शुक्ल पक्ष म्हणतो. हे महत्वाचं. शुक्ल पक्ष कशाला म्हणायचं? अमावस्या ती पौर्णिमा, तो कालावधी जो पंधरा दिवस त्याला शुक्ल पक्ष म्हणायचं. बघा आता अमावस्यापासून पौर्णिमेकडे म्हणजे त्या ठिकाणी अंधार वाढत चाललाय, हे उजेड वाढत चाललाय. आता पौर्णिमेनंतर चंद्राचा भाग हा प्रकाशित भाग हा कमी कमी होऊ लागतोय. पौर्णिमेनंतर अमावस्याकडे अंधार पडत चाललाय. पौर्णिमा म्हणजे पूर्णचंद्र, लक्षात ठेवायला सोपं. पौर्णिमा पूर्णचंद्र उजेड आणि अमावस्या अंधार, लक्षात ठेवायला अ वरून अंधार, पौर्णिमेवरून पूर्णचंद्र, बस लक्षात ठेवा. इथे बरेच जण गोंधळतात. आता हे जे काळा काळा होत चाललं ना, कृष्ण कसा आहे हो? काळा आहे, सावळा आहे. मग जेव्हा काळा काळा होत जातो का तेव्हा कृष्ण पक्ष, आणि जेव्हा तो गोरा होत जातो का तेव्हा शुक्ल पक्ष. इंटरेस्टिंग आहे, मी तर तसंच लक्षात ठेवलंय. आता या ठिकाणी हा जो एकत्र अठ्ठावीस ते तीस दिवसाचा काळ याला आम्ही चंद्रमास म्हणतो. त्यातल्या प्रत्येक दिवसाला आम्ही तिथी म्हणतो. चंद्रमासातल्या प्रत्येक दिवसाला आम्ही तिथी असं म्हणतोय. ओके, पृथ्वीचं परिवलन हे दिवस रात्र होते आहे आणि पृथ्वीचा कललेला अक्ष आणि पृथ्वीचं परिभ्रमण यामुळे ऋतुचक्र होते. दिवस रात्र परिवलनामुळे आणि ऋतुचक्र कललेला व्यास, कललेला अक्ष आणि परिभ्रमण, कशाचा इफेक्ट काय ते माहित पाहिजे. हे इंटरेस्टिंग. हे चंद्राच्या कला दाखवलेल्या आहेत तुम्हाला. हे पंधरा दिवसामध्ये कसं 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 तो वाढत जातो. हे अमावस्या आहे, अमावस्यापासून पौर्णिमेपर्यंत पूर्ण होणारा हा चंद्र आहे. हा कोणता? शुक्ल पक्ष आहे. याच्या उलटा असं तुम्ही मागे गेले की तो कृष्ण पक्ष आहे, काळा काळा बनत चाललाय, काळा भाग वाढत चालला तो कृष्ण पक्ष, काळा भाग कमी होत गेला तो शुक्ल पक्ष. इंटरेस्टिंग आहे, हे लक्षात ठेवण्याची गरज आहे. अमावस्या ते पौर्णिमा पूर्ण होत चाललाय, चंद्र पांढरा होत चाललाय, उजेड पडत चाललाय, शुक्ल पक्ष. पौर्णिमेकडून काळा काळा होत चाललाय, अंधाराही भाग होत चाललाय, कृष्ण पक्ष. ओके, दोन्ही मिळून तो चांद्रमास एक महिना त्या ठिकाणी माहीत असला पाहिजे. पृथ्वीचं परिवलन आहे, दिवस रात्र होत आहे. ऋतुचक्र पृथ्वीचं परिभ्रमण आणि पृथ्वीच्या कललेल्या अक्षामुळे होत आहे. ओके, आता चंद्राच्या पृथ्वीभोवती परिभ्रमणामुळे आपल्याला चंद्राच्या कला दिसत आहेत. परिभ्रमणामुळे एका अमावस्येपासून पुढच्या अमावस्येपर्यंतचा जो कालावधी आहे त्याला आम्ही चांद्रमास म्हणतो आहे. पौर्णिमेला शेवट होणाऱ्या चंद्रमासातील पंधरवाड्याला आम्ही शुक्ल पक्ष म्हणतोय. पौर्णिमेला शेवट होत असेल शुक्ल पक्ष आहे, अमावस्याला शेवट होत असेल कृष्ण पक्ष आहे. चंद्रमासातला प्रत्येक दिवस हा एक तिथी आहे.
मग आम्ही म्हणतो तिथीनुसार या ठिकाणी यांचा हा जन्मदिवस आहे, याच्यानुसार हा आहे, त्याच्यानुसार तो आहे. आणि तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर abhyas katta ऍप्लिकेशन आहे. तुम्हाला हे लेक्चर कसे वाटतात मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. परिसर अभ्यासचे सगळे लेक्चर आपण घेणार आहे, ते बघत राहा. युट्यूबला सगळे लेक्चर भेटणार नाही, मात्र ऍप्लिकेशनमध्ये सगळे लेक्चर्स तुम्हाला भेटणार आहेत, क्रमाने भेटणार आहेत, फोल्डरमध्ये भेटणार आहेत. abhyas katta ऍप्लिकेशन. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.